कर्जत येथे नुकताच फायनान्स मॅनेजमेंट विषयी व्याख्यानाचा कार्यक्रम सामाजिक कार्यकर्ते भालचंद्र जोशी यांच्या पुढाकारानं पार पडला. यासाठी येथील नागरिकांनी देखील मोठ्या संख्येनं उपस्थिती दाखवत उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. दरम्यान याविषयी ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ तथा वक्ते चंद्रशेखर टिळक यांनी शेअर बाजार, भारताचे आर्थिक धोरण, लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट इत्यादी अनेक विषयांवर खुमासदार शैलीत उपस्थितांना मार्गदर्शन केलं. रविवार 14 जानेवारी रोजी ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ चंद्रशेखर टिळक यांचे फायनान्स मॅनेजमेंट विषयी व्याख्यान संपन्न झालं. विशेष म्हणजे कर्जतकरांसोबत येथील व्याख्यानाला खोपोली, नेरळ तसंच बदलापूर येथील काही व्यक्ती खास उपस्थित होत्या. तर कार्यक्रमाला विशेष प्रतिनिधी म्हणून कर्जत नगरपालिकेच्या नगराध्यक्षा सुवर्णा केतन जोशी या देखील व्यासपीठावर उपस्थित होत्या. या कार्यक्रमात पंकज भट आणि विहंग परब यांचे विशेष सहकार्य लाभलं. सामाजिक कार्यकर्ते भालचंद्र जोशी यांच्या पुढाकारानं ठेवण्यात आलेल्या या कार्यक्रमामागे जोशी यांचा आत्ताच्या देशातील तरुणांना महत्त्वाच्या विषयाची माहिती असणं म्हणजेच फायनान्स मॅनेजमेंट विषयी माहिती असणं गरजेचं म्हणून व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी जोशी यांनी ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ चंद्रशेखर टिळक यांना प्रमुख म्हणून बोलावलं होतं.
व्याख्यान हा फेसबुक, व्हॉट्सअप आणि इंस्टाग्रामच्या जमान्यामध्ये लोक मोबाईलमधून बाहेर पडायला तयार नाहीत. मी एक धाडस केलं. आता फायनान्शियल म्हणजे आर्थिक गुंतवणूक आपल्याला जे करायची आहे त्याच्याबद्दल लोकांना अवेअरनेस व्हावा, लोकांनी छोटी छोटी बचत करावी की ज्यांची कपॅसिटी आहे त्यांनी मोठी बचत करावी, या उद्देशाने व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करावा असं मला बऱ्याच दिवसापासून मनात होतं.
ह्या अशा आगळ्या वेगळ्या धाडसासाठी मी त्यांचं पहिले तर कौतुक करेन, कारण की अशा प्रकारचे कार्यक्रम आता होणे नाही, म्हणजे होतच नाही. आता कोणी असे धाडस करायला पण मागत नाही. तर इतका चांगला विषय घेऊन आज खरोखर प्रत्येकाला गरज आहे की पैसे असले तरी पण ते कसे इन्व्हेस्ट करायचे हा एक आपल्याकडे पडलेला प्रश्न, सगळ्यांनाच प्रश्न असतो. तर एक चांगला विषय घेऊन त्यांनी आज जो इथे आज जे व्याख्यान घेतले त्यासाठी मी त्यांचे खरोखर एकदा परत एकदा कौतुक आणि अभिनंदन करीन.
हल्लीच्या पिढीला मी रिटायर झालो तेव्हा मला हाताखाली म्हणत नाही खाल्ली, माझ्याबरोबर 250 जण काम करायचे, कागदोपत्री मी त्यांचा हेड ऑफ the department होतो आणि त्यांचं सरासरी वयोगट 27-28 होतं. आणि मला त्याच वयाची घरी दोन मुलं आहेत, मोठ्याचं वय 35, धाकट्याचं 27. पण त्यांचं जन्मजात आडनाव टिळक, माझा दोष येतो. त्यामुळे वडील चुकले कुठे हे सांगायचा त्यांना जन्मसिद्ध अधिकार आहे. आणि आईच्या सहकार्यानं त्यांची महाविकास आघाडी अजूनही माझ्या घरी सुरू आहे. त्यामुळे इकॉनॉमिक मेजॉरिटी माझी आहे, पण सत्तेत ते आहे.
त्या पिढीला मी कधीच तू लग्न करतोयस का असं विचारत नाही, कारण it amounts to encroaching their privacy. पण मी हल्ली असं त्यांना विचारत असे पूर्वी, आता 4 वर्ष झाले रिटायर होऊन, की बाबा रे तू घर बघायला लागलास का? कारण माझा अनुभव असा आहे, इकॉनॉमिक पॉलिसीचा स्टुडंट म्हणून, इन्व्हेस्टमेंटचा स्टुडंट म्हणून आणि 250 जणांचा टीम लीडर म्हणून, की ही जनरेशन जी तुमचा 59% GDPचा वाटा देते ती एंगेजमेंटच्या वेळेला फ्लॅट बुक करते आणि लग्नाच्या वेळेला फ्लॅट आणि स्पाऊसचं पोझिशन एकत्र घेते. यात फ्लॅट स्पाऊस होतो का स्पाऊस फ्लॅट होतो मला माहिती नाही. मला त्यांच्या वैयक्तिक स्वातंत्र्याविषयी काही बोलायचं नाही, पण जेव्हा तुम्ही तुमच्या इन्कम अर्निंग सायकलच्या सुरुवातीला कॅपिटल इन्व्हेस्टमेंट करता तेव्हा लिक्विडिटी बिकम्स अ कॅज्युअलिटी. म्हणून आपण रेट ऑफ इंटरेस्ट आणि रेट ऑफ इन्फ्लेशनचा विचार करतो का? म्हणून आपण फ्युचर्स आणि ऑप्शन्सचा विचार करतो का? म्हणून आपण क्रिप्टोकरन्सीचा विचार करतो का? म्हणून आपण प्री ट्रेडमध्ये नसतो पण पोस्ट ट्रेडमध्ये असतो असं होतं का? बघा ना, या हाऊसिंगची ही गणितं कशी बदलली. सुरुवातीला आज आता 17-18 वर्षानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये रिडेव्हलपमेंटची संधी मिळाली. आमच्या डोंबिवलीमध्ये त्या तासाला एक गल्ली अशी नाही की जिथे एका ना एका बिल्डिंगचं तरी रिडेव्हलपमेंट सुरू आहे.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.